पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोलापुरात जरांगे पाटील यांच्या होणाऱ्या सभास्थळांची पाहणी करून आवश्यक त्या सूचना दिल्या.
पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पोलीस आयुक्तालयात मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आणि पोलीस विभागातील सर्व अधिकाऱ्यांसमवेत मनोज जरांगे पाटील यांच्या सभेसंदर्भात बैठक घेतली. त्यानंतर सायंकाळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात होणाऱ्या जाहीर सभास्थळाची पाहणी केली आणि योग्य त्या सूचना दिल्या. यावेळी मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांनी जरांगे पाटील यांची शांतता रॅली आणि त्यानंतर होणाऱ्या सभेसंदर्भात करण्यात आलेल्या नियोजनाची सविस्तर माहिती दिली. या प्रसंगी मराठा क्रांती मोर्चा ज्येष्ठ समन्वयक दास शेळके, दिलीप कोल्हे, अमोल शिंदे, श्रीकांत घाडगे, सुनील रसाळे, प्रताप चव्हाण, अनंत जाधव, शशी थोरात, बाळासाहेब गायकवाड, बाबुराव क्षीरसागर, संजय सरवदे, महेश सावंत, योगेश पवार, वैभव गंगणे, चेतन चौधरी, दिनेश जाधव, दत्ता जाधव यांच्यासह युवकांची उपस्थिती होती. या प्रसंगी उपायुक्त विजय कबाडे, अजित बोराडे, फौजदार चौडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे आदींसह अन्य अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.